नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
मुळशी हवेलीचे माजी आमदार शरद ढमाले वेल्हा दौऱ्यावरती असताना रस्त्यावरती आलेल्या पावसाच्या याने वाहून आलेलं रस्त्यावर आलेलं झाड, या झाडाची छाटणी करून रस्ता सुरळीत करण्यात आला. या पावसाळ्यामध्ये या ठिकाणी दरड कोसळली होती, पण त्या दरडीमध्ये आलेलं रस्त्यावर आलेलं हे झाड आत्तापर्यंत अनेक जणांनी या रस्त्यावरनं ये जा केली, अनेक नेत्यांनी दौरे केले, परंतु या झाडाकडे कोणाचंही लक्ष गेलं नाही. तेच एक सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्याचा एक नेता म्हणून ज्यांनी कार्य केलेलं आहे, असे मुळशी हवेलीचे माजी आमदार शरद ढमाले यांचं वेल्हा दौऱ्यावरती असताना केलेलं त्यांनी काम आणि नागरिकांकडून झालेला त्यांचा हा सत्कार हीच एक ग्वाही देतोय की पुन्हा एकदा मुळशी हवेलीचे माजी आमदार शरद ढमाले आमदार होणार.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.